Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, MTS, BTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा पाहत आहोत. ओके, क्लास सुरू करण्यासाठी थोडासा वेळ झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. ओके, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, आवाज क्लिअर येत आहे का? चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 20 पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण 19 उतारे त्यांच्या स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. तसेच जवळपास 19 सराव चाचण्यासुद्धा आपण पाहिलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी हे उतारे पाहिले नसतील त्यांनी आपल्या नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही हे उतारे पाहू शकता, त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे तुम्ही पाहू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी चाचणी सोडवली नसेल त्यांनी हा क्लास संपल्यानंतर चाचणी सोडवा. चाचणी तुम्हाला मिळत नसेल किंवा आपल्या ग्रुपवर, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं असेल तर माझ्या या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपला पाठवा. आपल्याला ग्रुपमध्ये सहभागी करून घेतले जाईल. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, हो, हा उतारा झालेला आहे. ठीक आहे, उतारा क्रमांक 21 घ्यायचा ना आपल्याला. 20 उतारे झालेले आहेत. ओके ओके, ठीक आहे बेटा, 2 मिनिटामध्ये मी चेंज करतो. चला, हा उतारा झालेला आहे. जस्ट मिनिट, उतारा क्रमांक 20 झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 21 आपल्याला घ्यायचा आहे. चला, सॉरी, ठीक आहे.
ओके ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 20 आपला झालेला आहे. 21वा उतारा आपल्याला घ्यायचा आहे. क्लिअर दिसत असेल आणि आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा. विद्यार्थी मित्रांनो, चला, हा उतारा नाही झाला, उतारा क्रमांक 21. चला, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. ओके, चला, VGS Baikwad, Sachi, yes, Vedika Dharme. चला, ओके, thank you बेटा. थोडासा क्लास सुरू करण्यासाठी उशीर झाला आणि ओके बेटा, चला, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, वरील उतार्यात चित्त्याचे कोणते प्रकार सांगितले आहेत? पर्याय ए, आशिया व ऑस्ट्रेलिया खंडातील. चला, आवाज येत आहे म्हणते. Okay, thank you. प्रश्न पर्याय बी, दक्षिण अमेरिका व उत्तर अमेरिका खंडातील. सी, आशिया व आफ्रिका खंडातील आणि डी, फक्त आफ्रिका खंडातील. उत्तर आपल्याला नंतर निवडायचं आहे. आता आपण फक्त प्रश्न, आपण व्याकरणाचा पण काही भाग घेतलेला आहे. अत्यंत व्याकरण बेसिक पासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत व्याकरण आपण घेत आहोत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अगोदरचे झालेले व्याकरणाचे सर्व भाग सुद्धा मी या ठिकाणी पाठवणार आहे. प्रश्न दुसरा, चिता या प्राण्याला शिकारीच्या बाबतीत कोणते विशेषण वापरले आहे? पर्याय ए जंगली, बी हिंस्र, सी चपळ आणि डी मांसाहारी. बघूया उतार्यात काय सांगितलं हे आपण नंतर पाहायचंय, पण लक्षात ठेवा, या प्रश्नावर लक्ष केंद्रित करा. या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे आपल्याला. कोणतरी म्हणते व्याकरणाचे क्लास 8 वाजता घ्या. ओके, बघूया. प्रश्न तिसरा, कोणत्या प्राण्यांच्या गटात चित्त्याचा समावेश होतो? ए मांजर, बी अस्वल, सी वाघ आणि डी बिबट्या. आवाज येत नाही असं म्हणताय बेटा. आवाज येत आहे? सगळ्यांना आवाज येत आहे का? हां, चांगला दिसत नसेल तर मात्र व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, क्वालिटी वाढवण्यासाठी तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट असतात. आवाज येतोय. ओके बेटा, चला. काही विद्यार्थी विनाकारण आवाज येत नाही म्हणतायत.
प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 4, वरील उतार्यात चित्त्याचे कोणते महत्त्वाचे वैशिष्ट्य सांगितले आहे? पर्याय ए, इतर प्राण्यांशी चित्ता भांडत नाही. बी, दर तासाला 100 ते 125 किलोमीटर वेगाने धावतो. सी, चित्त्यांची संख्या दुर्मिळ झाली आहे. डी, शरीर यष्टी सडसडीत असते. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. चित्त्याचे महत्त्वाचे वैशिष्ट्य सांगितले आहे असं विचारलेलं आहे. प्रश्न पुढचा, चिता दुसऱ्या कुठल्याही प्राण्यांशी भांडत नाही, कारण? पर्याय ए, सडसडीत शरीर यष्टी असल्यामुळे. बी, वजनाने जास्त असल्यामुळे. सी, आळशी प्राणी असल्यामुळे आणि डी, कमी प्रतिकार शक्ती असल्यामुळे. आता काय उतारात काय सांगितलेलं आहे त्याचं कारण ते आपण नंतर पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हे 5 प्रश्न पर्याय आपण वाचलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोध आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठे वाचायचे आहे. मी उतारा मोठ्याने वाचतो, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. ओके. जंगली प्राणी गटातील अत्यंत चपळ, पहा कोणत्या गटातील आहे? जंगली प्राणी गटातील अत्यंत चपळ आणि हिंस्र असा प्राणी म्हणजे चिता. अतिशय चपळ आहे आणि हिंस्र आहे, म्हणजे शिकार करतो. सडसडीत शरीर यष्टीच्या या प्राण्याची तुलना बिबट्या या दुसऱ्या प्राण्याशी करतात. चिता या चिताच्या प्राण्याची तुलना जी आहे ती बिबट्याशी केली जाते, परंतु शारीरिकदृष्ट्या यांच्यात बरीच तफावत आढळते. बिबट्यामध्ये आणि चित्यामध्ये बरीच तफावत आहे, फरक आहे असं म्हणत आहेत. अंगावर भरपूर काळे ठिपके असणारा हा प्राणी चिता म्हणजे कसा? अंगावर भरपूर काळे ठिपके असणारा हा प्राणी शिकारीच्या बाबतीत मात्र प्रचंड चपळ आणि वेगवान आढळतो. शिकारीच्या बाबतीमध्ये कसा आहे? प्रचंड चपळ आणि वेगवान आहे, स्पीड जास्त आहे. आशिया खंडातील व आफ्रिका खंडातील अशा दोन प्रकारात हा चिता असून तो विशेषतः डोंगराळ भागात रानावनात आढळतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, यावर प्रश्न विचारलेला आहे. आशिया खंडातील आणि आफ्रिका खंडातील दोन प्रकारामध्ये हा चिता डोंगराळ भागात आढळतो, रानावनामध्ये आढळतो. मांजर या पाळीव प्राण्याच्या गटातील हा प्राणी, पहा यावर सुद्धा प्रश्न आहे. कोणत्या गटातील आहे हा? तर मांजर या पाळीव प्राणी गटातील हा प्राणी. चिता हा पाळीव नाही, परंतु मांजर हा पाळीव प्राणी आहे, लक्षात ठेवा. परंतु या मांजराच्या गटातीलच प्राणी आहे असं म्हटलेलं आहे इथं. हा प्राणी तुलनात्मकदृष्ट्या इतर प्राण्यांच्या मानाने शक्तीमुळे. पहा, इतर प्राण्यांच्या तुलनेत हा कमजोर आहे असं म्हणत आहेत. प्रतिकार शक्ती त्याची कमी आहे असं असल्यामुळे तो दुसऱ्या कुठल्याही प्राण्याशी भांडत मात्र नाही. शिकार करतो परंतु भांडण करत नाही असं या ठिकाणी उल्लेख आहे. अलीकडे हा प्राणी प्राणी संग्रहालयाव्यतिरिक्त इतरत्र कुठेही आढळत नाही. म्हणजेच प्राणी संग्रहालयामध्येच हा प्राणी आढळत आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे पहा, यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे दर तासाला 100 ते 125 किलोमीटर वेगाने दौड मारणे. आपण कार ज्या वेगाने पळवतो तेवढा वेग, त्याच्याही पेक्षा जास्त वेग कार आपण 80 ते 100 चांगला रस्ता असेल तर आपण पळवतो, परंतु 100 ते 125 किलोमीटर वेगाने तो पळतो. म्हणजे वेग अतिशय प्रचंड. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न सुद्धा प्रचंड वेगाने, प्रश्नाची उत्तरे प्रचंड वेगाने देणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, वरील उतार्यात चित्याचे कोणते प्रकार सांगितले आहेत? आशिया व ऑस्ट्रेलिया खंडातील, दक्षिण अमेरिका व उत्तर अमेरिका खंडातील, सी आशिया व आफ्रिका खंडातील आणि डी फक्त आफ्रिका खंडातील. योग्य उत्तर ओके संस्कृती पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. पार्थ उगले सी म्हणत आहे. Question number okay Aarohi Pawale, Ragini, Sapna, Arnav, Trupti, Swara, Saksham, Vaibhavi, Rutuja, Siddhi, Satish, Parth, Lavanya Dighole नाव लिहित चला बेटा. ओम चिमनकर, समृद्धी, अनुष्का, अपेक्षा, रागिनी, स्वराज, आयुष ठाकरे, सई गडाख. पहा, खूप विद्यार्थी नियमित अभ्यास करत आहेत. त्याचे फोटो मला अभ्यास केलेला भागाचा फोटो पाठवत आहेत, चाचणी सोडवत आहेत, चाचणीचा फोटो पाठवत आहेत, व्याकरणावर आधारित सुद्धा चाचण्या मी पाठवलेल्या आहेत. आणि आता शिष्यवृत्तीच्या सुद्धा वेगळा ग्रुप करून आपण चाचण्या, शिष्यवृत्तीच्या चाचण्या वेगळ्या पाठवत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवोदयची तयारी करत आहेत त्यांनी नवोदयच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हा आणि ज्यांना शिष्यवृत्तीच्या scholarship च्या ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी त्याला तसं मला मेसेज करा, मी वेगळा ग्रुपची लिंक देईन. चला, नेत्रा, ओम, मोरडे, स्वामी, साची, लावण्य, काळे, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. वरील उतार्यात चित्याचे कोणते प्रकार? आशिया व आफ्रिका खंडातील चिते असं उतार्यात स्पष्ट उल्लेख आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी. अनुराग चेके, व्हेरी गुड बेटा. चला विद्या, युवराज चेकेचा कोणतरी दिसतोय. ओके, युवराज चेके गेल्या वर्षी नवोदयला लागलेला आहे आणि त्याची बहीण पण. ओके, चला, चिता या प्राण्याला शिकारीच्या बाबतीत कोणते विशेषण वापरले आहे? जंगली, हिंस्र, चपळ आणि मांसाहारी.
योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक 2चं उत्तर, प्रश्न क्रमांक टाकत चला आणि पर्याय क्रमांक पार्थ. ओके बेटा, प्रश्न क्रमांक 2 सपना, वैभवी, सक्षम, ओमकार, पर्याय क्रमांक बी. अर्चित, आरोही, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर बी म्हणत आहे. पार्थ बी म्हणत आहे. स्वरा, स्वराज, अर्णव, कीर्तिका, कृतिका लक्षात नाही, सिद्धी, आयुष, विद्या, रागिनी, पार्थ, ओम चिमनकर. प्रश्न क्रमांक 2चं उत्तर काही विद्यार्थी सी म्हणत आहेत. ओके, लावण्य. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, शिकारीच्या बाबतीत विशेषण कोणतं वापरलेलं आहे? परत एकदा उतारा मी दाखवतो. इथंच प्रचंड चपळ आणि वेगवान आढळतो हे सांगितलेलं आहे आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. शिकारीच्या बाबतीत कोणते विशेषण? जंगली, जंगली आहे का? नाही. मांसाहारी आहे का? नाही. हिंस्र आहे का? नाही. तर चपळ, चिता या प्राण्याला शिकारीच्या बाबतीत चपळ हे विशेषण वापरलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, कृपया कॉल करू नका क्लास चालू असताना. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 3, कोणत्या प्राण्यांच्या गटात चित्याचा समावेश होतो? महत्वाचा आणि सोपा प्रश्न. मांजर, बी अस्वल, सी वाघ आणि डी बिबट्या. सई, हर्षित, हर्षजित. ओके, सपना, दिशा, प्राची, रागिनी, सक्षम, ओम, वरद, सती, साईश. ओके, स्वरा, अनुराग, पवळे, अहिरे, सिद्धी. चला, खांडरे आहे का? अनुष्का, तृप्ती, रितेश शिंदे आहे का? चला कमेंट करत चला. रागिनी, विराज गोरे, गणेश आघाव, रितेश लक्ष्मण शिंदे आहे का? चला, समृद्धी, कीर्तिका, मोरे, मुन्ना. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत. तनुश्री ए म्हणत आहे. सिद्धांत, रेणुका, पार्थ, अनुराग, लावण्य, आर्य, साची, अंजली, अर्चित, वरद, होनमाने, प्राची तौर. ओके, नाव लिहित चला बेटा. माळी, ओवी, अर्णव, व्हेरी गुड. स्वामी. योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. कोणत्या प्राण्याच्या गटात चित्त्याचा समावेश होतो? उत्तरात सांगितलेलं आहे मांजर गटामध्ये. अस्वल नाही, वाघ नाही, बिबट्याशी तुलना केली जाते, परंतु <clears throat> कोणत्या प्राण्यांच्या गटामध्ये चित्त्याचा समावेश होत आहे तर मांजर असं स्पष्ट उल्लेख आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 4, वरील उतार्यात चित्त्याचे कोणते महत्त्वाचे वैशिष्ट्य सांगितले आहे? अगदी सोपा प्रश्न. पर्याय ए, इतर प्राण्यांशी चिता भांडत नाही.
बी, दर तासाला 100 ते 125 किलोमीटर वेगाने धावतो. सी, चित्यांची संख्या दुर्मिळ झाली आहे. आणि डी, शरीर यष्टी सडसडीत असते. ओके पार्थ. चला प्रश्न क्रमांक 4चे उत्तर बरेच विद्यार्थी निवडत आहेत. सई, रागिनी, अनुष्का, सिद्धी, तृप्ती, स्वरा, आचरेकर, मेत्रे, सपना, लावण्य, मयुरेश, सक्षम, गणेश, पार्थ, सम्यक. व्हेरी गुड बेटा. चला Siya, Tanushree, Ashmira, Anjali, Hasan, Samruddhi, Viraj Gore, Netra, very good. Vedika Dharme, Lavanya, Swaraj, Ovi, Omkar, very good. बरेच विद्यार्थी बी आणि डी मध्ये संदिग्ध आहेत. मी योग्य उत्तर सांगणार आहे. चला सम्यक, ऋतुराज, सलोनी, वरद होनमाने. चौथ्या प्रश्नाचे उत्तर बी म्हणत आहे होनमाने. वरील उतार्यात चित्याचे कोणते महत्वाचे वैशिष्ट्य सांगितलेले आहे? उतार्यात शेवटी होतं पहा. इतर प्राण्यांशी चिता भांडत नाही हे ठीक आहे, परंतु महत्वाचे वैशिष्ट्य असं म्हणून आहे का नाही? दर तासाला 100 ते 125 किलोमीटर धावतो हे सांगितलेलं आहे, हे विशेष वैशिष्ट्य आहे. चित्यांची संख्या दुर्मिळ झाली आहे परंतु हे वैशिष्ट्य नाही. शरीर यष्टी सडसडीत असते परंतु वैशिष्ट्य नाही. तर वैशिष्ट्य काय आहे? महत्वाचे वैशिष्ट्य काय आहे? दर तासाला 100 ते 125 किलोमीटर चिता वेगाने धावतो. म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता शेवटचा प्रश्न, या उतारातील शेवटचा प्रश्न तुमच्यासमोर. चिता दुसऱ्या कुठल्याही प्राण्यांशी भांडत नाही, त्याचे कारण काय आहे पहा. पर्याय ए, सडसडीत शरीरयष्टी असल्यामुळे, बी, वजनाने जास्त असल्यामुळे, सी, आळशी प्राणी असल्यामुळे आणि डी, कमी प्रतिकार शक्ती असल्यामुळे. चला Parth, Sai, Swara, Vaibhavi, Omkar. Okay Swara very good. Saish, Sapna, Trupti, Ragini, Vaibhavi, Siddhi, Saksham, Mhetre, Munna, नाव लिहित चला बेटा. मयुरेश, पार्थ, सपना, सना सॉरी, गणेश, अर्णव, विराज, ऋतुराज, शिवप्रसाद. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. वेदिका धर्मे डी म्हणत आहे. तनुश्री, अनुष्का, अर्चित, हर्षजीत, कीर्तिका, अश्मिरा, तौर, वैभवी, अंजली, सिद्धांत, सामू, हसन, अनुराग, very good. Lavanya, Renuka, Vijay Chaure, Ayush, Varad Honmane, Lavanya Kasture, very good. Komal, very good बेटा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी हे उत्तर म्हणतायत. रिथे शिंदे, राजेंद्र शिंदे, ओके, नाव लिहित चला. नेत्रा, स्वामी, कोमल, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. चित्ता दुसऱ्या कुठल्याही प्राण्याशी भांडत नाही, कारण त्याचं कारण काय आहे? सडसडीत शरीर यष्टी असल्यामुळे का? नाही. वजनाने जास्त आहे म्हणून भांडत नाही का? नाही. आळशी प्राणी आहे म्हणून नाही, तर त्याची इतर प्राण्यांच्या तुलनेने त्याची प्रतिकारशक्ती कमी आहे म्हणून तो भांडत नाही, असं उत्तरात स्पष्ट उल्लेख आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न आणि पर्याय वहीमध्ये लिहित चला. बाजूलाच त्या ठिकाणी तुम्ही 4 गोल तयार करत चला, ABCD याप्रमाणे. आणि आत्तापासूनच तुम्हाला गोल रंगवायचे आहेत, सराव करत चला. आता सगळ्याच परीक्षा इथून पुढे सर्व स्पर्धा परीक्षा या OMR शीटवर ABCD किंवा 1 2 3 4 अशा पद्धतीचे पर्याय असतात आणि तुम्हाला ते गोल रंगवायचे असतात. आणि म्हणून काळ्या किंवा निळ्या बॉल पेनने तुम्हाला या पद्धतीने गोल रंगवायचे आहेत. आता मी इथं हाताने करत आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो गोल रंगवण्याचा सराव आतापासून करत चला. ओके, त्याच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही, ठीक आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने 5 प्रश्नांची उत्तरे ज्या विद्यार्थ्यांनी दिली. काय म्हणताय रागिनी सर, मी सकाळी क्लास करू शकले नाही. ओके ओके, क्लास झाल्यावर अभ्यास सांगा. आपला क्लास झाल्यावर रोज अभ्यास असतो बेटा, चाचण्या असतात. ओके, मराठी व्याकरणावर पण आहेत, म्हणजे शिष्यवृत्तीच्या चाचण्या आहेत, त्यानंतर नवोदयच्या चाचण्या आहेत, आणि ज्यांना पाहिजे त्यांना सामान्य ज्ञानाच्या सुद्धा 2,000 ते 2,500 प्रश्नाच्या चाचण्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. मी ग्रुपवर पण टाकेन आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकत जाईन. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ, हा उतारा माझा शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बरेच विद्यार्थी सबस्क्राईब केलेले दिसत नाहीत. आपलं चॅट आहेत किंवा जे आपले कमेंट टाकतो ते बाजूला केल्यानंतर आपल्या उतार्याच्या खाली किंवा व्हिडिओच्या खाली उतारा क्रमांक 21 असं या व्हिडिओचं नाव येतं आणि खाली Govardhan shinde नॉलेज ब्रिज असं चॅनलचं नाव आल्यानंतर सबस्क्राईब हे बटन येतं, त्यावर क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. Good bye, have nice day.